नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. मिरज लोहमार्ग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मिरज रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म नंबर 2वरती पुरुष जातीचा मृतदेह आढळला. रेल्वे अपघात घटनास्थळी लोहमार्ग police, Miraj railway police special rescue force आपत्कालीन पथक येऊन घटनेची पाहणी करून मृतदेह दोन भागामध्ये कट झालेला दिसून आल्याची माहिती लोहमार्ग पोलिसांनी घेतली असता घटनेचा पंचनामा करून स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह मिरज शासकीय रुग्णालय येथे पाठवण्यात आला. सदर व्यक्तीची ओळख काही वेळानंतर पटवण्यात आली. संतोष राजवंशी, राहणार बिहार, हसपुरा असे असून त्याच्या नातेवाईकांशी संपर्क करून आज दिनांक 18 रोजी नातेवाईकांच्या ताब्यात मृतदेह देण्यात आला. पुढील तपास लोहमार्ग पोलीस करीत आहेत. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, आकाश कोलप इत्यादींनी काम पाहिले.